नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना मी म्हणजे वेगळ्या विषयावर बोलणार आहे. तर आपले जे देवघरातील देव असतात ना, तर बऱ्याच ठिकाणी असे प्रॉब्लेम होतात की देवघरातल्या देवांची कशी कशी पूजा करायची, कोणत्या देवाची कोणत्या दिवशी पूजा करायची, हे मी तुम्हाला आज मला जेवढी माहिती आहे ना तेवढी मी तुम्हाला सांगते. आणि बरेचसे अजून काही थोडंसं बोलायचं आहे मला, ते पण मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात पहिले ना मी म्हणजे ज्या दिवशी शमीचं झाड म्हणजे आले ना इथं विकायला, त्या दिवशी माझ्या काहीच मनात नव्हतं की शमीचं झाड कुठं नर्सरीत घ्यायला जाईल की नाही जाईल, कारण माझं आधीच जमतच नाही कुठं बाहेर जायचं म्हटलं का, घरातील कामं आवरता आवरता वेळ होतो आणि त्यानंतर मला दुकानात जायचं असतं. तर मग त्या दिवशी अचानक असं आदल्या दिवशी शनिवारच्या शुक्रवारी तर म्हटलं आपण शमीचं झाड तरी घेऊ आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते झाड मस्त लावू आणि त्याची पूजा वगैरे करू, असं माझ्या मनातच होतं. आणि पण कुठं जाऊ घ्यायला, कधी वेळ भेटेल जायला, असं चाललं. तर शनिवारी सकाळी सकाळीच ते झाड आलं विकायला आणि ते काय माहिती ते आपल्या मनात असतं तेच असं स्वामींची काहीतरी इच्छा असेल तर ते झाड विकायला आली. त्याच दिवशी शमीचं झाड घेतलं आणि असं मनात होतं की आपण या शमीच्या झाडाची गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा करू आणि ठेवू. तर मी काल आहे ना मेघांजली कोळी या ताईंचा व्हिडिओ बघितला, तर त्यांचे म्हणजे ज्यावेळेस ते त्यांचा जो व्हिडिओ बघितला की म्हणजे मी असं सांगणार होती की आपण प्रत्येकाने ना गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जेवढी गुरूंची सेवा करायची, आपण त्यांना काय देणार, स्वामींना काय देणार, तर आपण जी सेवा करणार, पूजा करणार, तर त्याच्या व्यतिरिक्त आपण असं एखादं झाड लावा की त्याला आपण म्हणजे बाकी झाडांपेक्षा त्या एका झाडाची जास्त काळजी घेणार की ती आपल्यांना आयुष्यभर आपली आठवण म्हणून राहणार, असं माझ्याच मनात होतं. तर त्या दिवशी त्यांचा व्हिडिओ बघितला मी, तर त्यांनी पण तेच सांगितलं. तर खरंच खूप आनंद झाला, कारण आपल्यांना जे बोलायचंय तेच त्यांनी पण तेच सांगितलंय. खूप मस्त वाटलं आणि मला पण खरंच मी त्यांच्या पण त्यांच्या पण म्हणजे त्यांनी जे सांगितलं ना, त्यांनी जे विचारलं सगळ्यांना की तुम्हाला हे कसं वाटतं, तर खरंच मला त्यांचे ते आवडले, त्यांची हे संकल्प जो आवडला. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाड लावणं आणि त्याची व्यवस्थित काळजी घेणं, तर माझ्या पण तेच मनात होतं. तर चला आपण सगळ्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक तरी झाड लावूया. आणि मी काही कुठं नर्सरीत गेली नव्हती, मला झाड इथंच भेटलंय. तर त्यामुळे आजच मला 2-3 दिवस पूजा नव्हती करायची, तर मग मी आज घरात फक्त साधीच पूजा केली आहे. आणि आता ज्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ना बेलाच्या झाडाच्या शेजारी मी जागा करणार आहे आणि तिथं शमीचं झाड लावणार आहे. तर आपल्या अजून आपल्या जे देवघर आहे ना, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. तर किती कोणाच्या घरात जास्त देव असतात, कोणी देव केलेले असतात, कोणाच्या घरात नसतात. तर सगळ्यात पहिले आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता आणि रंगनाथ, रंगनाथ म्हणजे बाळकृष्ण, तर प्रत्येकाच्या घरात हे असतातच. कारण आज प्रत्येकाला किती नवीन लग्न झालं तरी पण त्यांना ते आपल्या त्या याच्या लग्नामध्ये हे देतातच. तर मग त्यांची काळजी कशी घ्यायची, त्यांची पूजा कशी करायची, तर बऱ्याच ठिकाणी बघते की पूजा वगैरे काही कसं करायचं, काय करायचं, फक्त लावतात. तर मग आपण काय म्हणतो, काही अडचणी येतात आपल्या घरामध्ये, काही प्रॉब्लेम होतात, अडचणी येतात, तर हे कशामुळे येतात? आणि आपण जे ज्यांच्या घरात हे जे देव आहे त्यांचं आणि ज्यांनी जे टाक बनवलेले, टाक कोणते, खंडोबा रायांचे आणि तुळजाभवानी आई आणि जी आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा टाक जे बनवलेले असतात त्या कुलदेवीच्या टाकाचे. तर ज्या दिवशी आपल्या समजा गणपती बाप्पांची चतुर्थी असते, दर महिन्याला चतुर्थी असते, तर आपण गणपती बाप्पांची सेवा काय करायची, तर गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र आणि गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक करणे. आणि आपण असं म्हणत नाही की गणपती बाप्पांवर पण कुंकुमार्चन पण करता येतं, तर तुम्ही ते पण जसं जमेल ना तशी ती गणपती बाप्पांची पण पहिली सेवा करा. आणि आपल्या देवघरामधील जे देव आहे, आपली जी कुलदेवी आहे ना, कुलदेवीची पण सेवा करा. आणि जी आपल्या जी कुलदेवी आहे त्या शुक्रवार मंगळवार ज्या दिवशी त्या दिवशी पंचामृताने आपल्या कुलदेवीची मस्त अभिषेक करा, अगरबत्ती धूप वगैरे लावा, श्री सूक्त म्हणा आणि जे तुम्हाला वाटेल ते म्हणा. आणि शक्यतो त्या दिवशी मंगळवार शुक्रवार तुम्ही कुंकुमार्चन नक्की करा. आणि कुंकुमार्चनचे इतके फायदे खूप छान आहे आणि त्याचा खूप छान फायदा होतो आणि मला पण तो झाला आहे आणि तुम्हाला नक्कीच होईल आणि तुम्ही नक्की करून बघा. आणि त्यानंतर आपण जे म्हणतो की आपण इकडे इकडे तिकडे आपण इकडे भरपूर फिरण्यास इकडे बाकी भरपूर खर्च करतो, तर वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीलाही गेलंच पाहिजे. वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीची ओटी तरी भरलीच पाहिजे. वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीला अभिषेक हा आपला झालाच पाहिजे. आता बऱ्याचशा अडचणी असतात का, बऱ्याच काही ताई म्हणतील का आमच्याकडे आमचे एवढे एवढी म्हणजे नाही जमत हो, असं जायला नाही ॲडजस्ट नाही होत. तर खरंच सांगते मी, थोडं तरी ॲडजस्ट करायचं करा आणि कुलदेवीला एकदा तरी वर्षातून एकदा तुम्ही सवय लावा. वर्षातून एकदा ज्यावेळेस आपण ही सेवा करतो, ही ओटी भरतो आणि घरात पण आपण ज्यावेळेस मंगळवार शुक्रवार त्या दिवशी पण आपण कुलदेवीचा अभिषेक करा आणि सर्व पूजाविधी करा. तुम्हाला बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होतील. आणि मी पण हेच करते, मला पण असं खूप काही माहिती होतं असं काही नाही, मी स्वतः हे गोष्टी सर्व अनुभवल्या आहे. माझ्याकडे पण पहिले देव नसायचे, माझ्याकडे फक्त गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा माता आणि बाळकृष्ण एवढेच देव होते. त्यानंतर मी देव बनवले आणि जशी जशी सेवा करू ना तसं तसं आपल्याला त्याचं नक्कीच फळ भेटतं. तर जशी मी सेवेत लागले, स्वामी सेवेत लागले, तसे आमच्या घरामध्ये पण बरेचसे खूप काही बदल झाले. आणि ते बदल असे झाले की कधी असं मी कधी स्वामींजवळ असे म्हटली पण नाही की मला आमच्या घरामध्ये कसं मिस्टर नॉनव्हेज खात होते आणि 4 दिवस 7-8 दिवसात त्यांना ते नॉनव्हेज लागायचंच. आणि ज्या दिवशी घरात नॉनव्हेज आणलं का त्या दिवशी आमच्या दोघांचे भांडण हे झालंच समजायचं. आणि नॉनव्हेज आणि माझा हा पूर्ण 36चा आकडा आहे, मला ते नॉनव्हेज तर आवडतच नाही. आणि म्हणजे त्यांनी जर घरात आणलं तर मी दुकानात राहायची आणि दीदीला सांगायची ते बनवायला, तर दीदी बनवून द्यायची त्यांना. तर मग बनवून द्यायची, तर मग दीदी घाबरायची, दीदी कसं नाही बोलत नव्हती आणि मी घरात आली म्हणजे भांडण व्हायची. मग मी दुकानातच राहायची. 10-10:30ला दुकानातून जर घरी आली तर पूर्ण किचन आवरायचं, गॅस ओटा साफ करायचा आणि त्यानंतरच मग असं म्हणजे खूप चिडचिड व्हायची का, कारण का मला नव्हतं आवडत. आणि फक्त स्वामींना एकच सांगायची, स्वामी माझी याच्याबद्दल कुठलीच तक्रार नाही, पण मला नाही आवडत ह्या गोष्टी, मला नाही पाहिजे हे घरामध्ये, एवढंच. आणि खूप अशी माझी चिडचिड होते, एवढंच सांगायची का कधी असं म्हटले पण नाही. आणि असं असतं, आपण ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट मनापासून करतो ना, तर ती गोष्ट आपण जे सेवा करतो मनापासून, जी कोणतंही काम घ्या, सेवा करतो ना, ती बरोबर मनापासून करतो ना, तर ती हाक आपल्या देवा स्वामींपर्यंत बरोबर पोहोचते. आणि बरोबर स्वामींना आपण सांगण्याच्या आधीच्या सर्व काही गोष्टी कळतात आणि ते बरोबर त्या त्या गोष्टी आमच्या घरात हे पूर्ण आता बंदच झालेले आहे. म्हणजे ही एक मोठा खूप चमत्कारच झालाय समजायचा, कारण मी कधी असं मनात पण घेतलं नव्हतं की यांचं नॉनव्हेज असं बंद होईल की काय, असं कसं त्यांना सवयच होती. तर मला बाकीच्या यांच्याबद्दल नाही बोलायचं, आमच्या घरातलं सांगते, कारण की आजकाल कसे बरेचशा असे आजार निघाले, तर डॉक्टर तेच सांगतात की तुम्हाला कॅल्शियम कमी, हे कमी, ते कमी, तर ते खा. तर ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न आहे, मला तर ते नॉनव्हेज म्हटल्यावर माझा ते असं नाही आवडत मला ते, आणि आमच्या घरात तर अजिबातच होत नाही. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपल्या म्हणजे असं मी म्हणत पण नाही की तुम्ही स्वामी सेवाच करा, आपण ज्या घरामध्ये आपल्याला समजा प्रत्येकाचा कोणाचा ना कोणाचा कोणत्याही कोणत्याही देवावर विश्वास असतोच. आणि आपण ज्या वेळेस घरामध्ये कुठल्याही देवाची पूजा करा, फक्त ती मनोभावे करा, मनापासून करा, श्रद्धेने करा, निष्ठेने करा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटतं.
आणि भेटेलच असं मला माहिती आहे. कारण की आपण असं देव कोणत्याच भक्ताचं देव बघतो, आपल्या भक्ताला कोणत्या गोष्टीची गरज आहे, कुठली गोष्ट पाहिजे त्याला. आपण किती म्हटलं ना मला हे पाहिजे, तर ते ते त्यांना माहिती आहे हे योग्य आहे की अयोग्य आहे, तर ते बरोबर जी गोष्ट आपल्याला पाहिजे, जी चांगली आहे, जिच्यापासून आपल्याला फायदा आहे, समजा जी गोष्ट आपल्याला गरज आहे त्या गोष्टीची, तीच गोष्ट आपल्याला देव देतात. आणि कुठल्याही देवाची सेवा करा, असं मी म्हणत पण नाही की तुम्ही स्वामी सेवाच करा. आता माझी श्रद्धा, माझी सर्व भक्ती मी स्वामींसाठी, म्हणजे मी त्यांना खूप असं बऱ्याच दिवसापासून मी स्वामी सेवा करते, तर माझी जशी श्रद्धा, माझा जसं विश्वास आहे तसं तुमचा पण कोणत्याही ना कोणत्या देवावर असेल, तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यातील जे कोणाच्या घरामध्ये किती भांडण होत राहू, आणि मी माझेच अनुभव सांगते. आमच्या घरामध्ये बरेचसे खूप प्रॉब्लेम होते, खूप प्रॉब्लेम होते, तर स्वामी कृपेने आज सर्व सॉल्व्ह झाले. आणि ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं, आपल्या घरात खूप प्रॉब्लेम असतात, त्यावेळेस खरंच खूप मनात म्हणजे खूप चिडचिड आणि असं का होतं, असं होतं. पण कधीच मी असं स्वामींना कधी सांगितलं पण नाही का हे असं होतं तसं होतं. फक्त सेवा करायची, सेवा करायची. कधी असं सेवा करताना पण कधी असं मनात नाही आलं का स्वामी तुम्ही आमच्या घरात असं होतंय आणि ते घरात तसं होतंय का भांडण होतंय, हे कुठंच काही खरंच सांगितलं नाही मी. ते त्यांना ते आपोआप कळायचं आणि त्या सर्व गोष्टी आता सर्व सॉल्व्ह झाले आणि आता सगळं व्यवस्थित स्वामी कृपेने सर्व व्यवस्थित चालू आहे. तसंच प्रत्येकाच्या घरामध्ये बऱ्याच ठिकाणी मी बघते की बऱ्याच ठिकाणी दारू, व्यसन असतं, भांडण असतात, नांदेचं, सासूचं, असे बरेचसे भांडणं असतात घरामध्ये. तर ते पण तुम्ही ना, तुम्ही फक्त काहीच नाही करायचे, फक्त स्वामी सेवा करायची आणि किंवा तुमचा ज्या देवावर विश्वास असेल त्या देवाची भक्ती करा, कुठलीही करा. तुम्ही कुलदेवीची जर सेवा करत असाल, तुमची कुठल्याही बाकी तुम्ही बाकी देवांची करा नका करू, कुलदेवीची जर तुम्ही सेवा करत असाल तर कुलदेवीची आपण मंगळवार शुक्रवार पंचोपचार पूजा करा आणि श्री सूक्त आणि जे आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. फक्त ह्या मंत्राचा मंगळवार शुक्रवार जर 108 वेळा जर जप केला तर ह्या मंत्राने सुद्धा तुमच्या घरातील 50% म्हणजे मी तर सांगते 1001 पट ह्या सर्व ज्याही काही अडचणी आहे, सगळ्यात जास्त व्यसन ज्या घरातील असं पुरुषांना जे व्यसन आहे ना ते नक्कीच कमी होतं. आणि तुम्ही हे करून बघा, तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट लवकरच लागेल आणि तुम्ही स्वतःहून मला सांगा की खरंच ताई हा खरंच खूप अफलातून रिझल्ट आहे. आणि असं नाही की म्हणजे मागूच नका, तुम्ही मनापासून सेवा करा, असंच मला सांगायचं आहे. तर माझ्या आयुष्यात सुद्धा खूप प्रॉब्लेम होते, खूप अडचणी होत्या. आता हे प्रत्येक वेळेस सांगणं गरजेचं नसतं की काय होतं कसं होतं, तर थोडंफार तरी मी सांगितलेले बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की काय होतं माझ्या आयुष्यामध्ये आणि कसं झालंय, म्हणजे बरेचसे बदल झाले. खरंच आज स्वामी कृपेनेच आज मी एक, आणि मी प्रत्येक वेळेस स्वामींना तेच तुमच्यामुळे माझं आज असं झालंय, नाहीतर खरंच म्हणजे खूप वाईट परिस्थिती होती. आणि त्याशिवाय आपलं मन साफ ठेवायचं, आपण कधीच कोणाविषयी असं वाईट मन ठेवायचं नाही आणि वाईट बोलायचं पण नाही.
आणि ज्यावेळेस आपण एका बाजूला सेवा करतो आणि एका बाजूला आपलं मन वाईट असतं ना, मनामध्ये खूप हजारो विचार असतात, ते सर्व खरंच बाजूला काढून टाका आणि तुम्ही कुठल्याही देवाची भक्ती करा, कुठल्याही देवाची सेवा करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की भेटेल. तुम्हाला संतान प्राप्तीची काही अडचणी असतील किंवा घरातले काही वाद असतील, नवरा बायकोचे काही वाद असतील, तुम्ही नक्की स्वामी सेवा करा. आपला हा स्वामींचा हा तारक मंत्र, याच्यात तर खूप पॉवर आहे, खूप ताकद आहे त्या मंत्रामध्ये. तुम्ही तो पण मंत्र ज्यावेळेस आपण ग्लासमध्ये पाणी घेतो तो पण मंत्राचं जे व्यसनमुक्तीसाठी सांगते मी. तर आपण जे ग्लासमध्ये पाणी घेतो फक्त काहीच नाही करायचं, बसायचं आपल्या स्वामींपुढे. आणि तारक मंत्र हा जर मोबाईलमध्ये पण नाही आहे तुमच्याकडं, बाकी कुठलंच काही नाही, तारक मंत्र मोबाईलमध्ये पण अवेलेबल लगेच येतो सर्च केलं तर. तर तुम्ही ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि आपले जे असे बोटं आहे ना, 3 बोटं बुडवून ठेवायचे, हे 3 बोटं बुडवून ठेवायचे आणि त्यांनी तारक मंत्र करून ते पाणी अभिमंत्रित करायचं. आणि जे माणूस म्हणजे दारू पितं किंवा काही व्यसन आहे किंवा बाहेरचा कुठलाही नाद आहे तर ते पाणी त्यांना न कळता त्यांना ते प्यायला द्या. त्याच्यात कुठलंच काही नाही राहत, फक्त एवढंच आहे ते पाणी अभिमंत्रित झालेलं राहतं. आणि नक्कीच तुमच्या घरामध्ये एवढे बदल होतील ना. आणि अजून ज्या घरामध्ये पितृदोष, भांडण, कुठली काही तंटा असेल तेच पाणी बनवून आणि तुम्ही सगळ्या घरात शिंपडा, तुम्ही आजूबाजूला पण शिंपडा, याचे पण खूप खूप फायदे, 1000 पट तुम्हाला याचा फायदा होईल. आणि मी माझ्या पण घरामध्ये रोज तेच होतं, मी भरपूर दिवस ही सेवा केली, आता सध्या नाही करत आहे कारण सगळं व्यवस्थित चालू आहे. तरी अजून ना कधी कधी माझ्या वाटलं वा मनामध्ये तर करायची आपल्याला तारक मंत्राचं पाणी अभिमंत्रित करायचं. आणि ते मी काय करते, माठात ओतून देते. माठात ओतलं की सगळेजण ते पाणी पितात. आणि रोज काय करायचं, अंगणामध्ये सकाळीच उठल्याबरोबर आहे ना अंगणामध्ये सडा रांगोळी करायची. सडा करताना सडा पाण्यामध्ये आहे ना गोमित्र, हळद, गंगाजल हे 3 वस्तू मिक्स करायच्या आणि पूर्ण पाणी घराच्या आजूबाजूला अंगणामध्ये सगळीकडे शिंपडायच्या. बघा याचा पण खूप छान रिझल्ट आहे. आणि हे मी स्वतः करते, ही आज बऱ्याच दिवसापासून करते, मला ही सवय लागून गेली. रोज उठल्याबरोबर आपला दरवाजा स्वच्छ करणं, उंबरठा स्वच्छ करणं आणि मंगळवार, शुक्रवार, इतर वेळेस जे काही देवीचे सण असतात त्या दिवशी लेपन वगैरे करणं आणि रोजचा अंगणामध्ये सडा. तुम्ही केव्हाही म्हणजे जे इथं कोणी आजूबाजूला राहतात त्यांना तर माहितीच आहे, पण जे नवीन आहे त्यांना पण सांगते मी, तुम्ही या गोष्टी नक्की करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय बदल होतील हे सांगा मला. आणि स्वामी चरित्राचे पारायण करताना ज्यांना कुणाला ज्या संतती अजून एक म्हणजे ते तर तारक मंत्राचं पाणी पण केलं तर ते पण, आणि ज्यांना स्वामींचं पारायण करायचंय त्यांनी पण नक्की करा स्वामींचं पारायण. आणि स्वामी पारायणाला आहे ना कुठल्याही दिवशी त्याचं काही वेळेचं बंधन नाही का कुठं काही अटीतटी नाही. तुमचं फक्त ज्यावेळेस प्रॉब्लेम येईल किंवा काही सुतक येईल त्यावेळेस असं काही अडचणी येतील त्याच वेळेस स्किप करा आणि इतर वेळेस वाचा. तुम्ही तीनच अध्याय वाचा. आणि जर ज्यांना कोणाला वेळ असेल त्यांनी पूर्ण एक दिवसभर वाचलं, 1-2 तास वाचलं तरी चालतं. ते पूर्ण एका दिवसात एक पण पारायण होतं आणि एका दिवशी 3 पण अध्याय वाचले जाते किंवा एका दिवशी 7 पण अध्याय वाचले जातात. तर तुम्ही नक्की हे पारायण करा. मी तर म्हणजे बऱ्याच दिवसापासून हे पारायण करतेय, तर 3 अध्याय वाचते, फक्त मध्ये काही प्रॉब्लेम आला तरच माझं स्किप होतं, नाही तर रेग्युलर माझं पारायण चालू असतं. त्याचे पण खूप छान फायदे आहे मला, इतके छान म्हणजे खूप छान, म्हणजे जसं पाहिजे तसं कधी असं कुठलीच असं होतच नाही का ही गोष्ट आपल्या मनात जी गोष्ट आली ना ती ही झालीच पाहिजे असं मला हे खूप छान छान खूप छान रिझल्ट आले. काल संध्याकाळी काय झालं, मी शीतल ताईंचा व्हिडिओ बघत होती, तर ते अशा स्वामी सेवेंचे असे अनुभव सांगत होत्या, तर माझे खूप डोळे भरून आले त्यांचा ज्यावेळेस मी तो व्हिडिओ बघितला, खूप डोळे भरून आले. 8:15 झाले होते, मी दुकानात होती. तर म्हणजे अचानक मी पण म्हटलं, म्हणजे मला म्हणजे ज्यावेळेस माझे खूप डोळे भरून आले, खूप असं माझं आपोआप रडू यायला लागलं. एक पिवळं फुलपाखरू आलं दुकानामध्ये 8:15 वाजता, तर आलं आणि माझ्या मशीनवर जे आहे ना मशीन, माझी मशीनवर येऊन बसलं ते. आणि मी त्या फुलपाखराकडे बघतच होती, म्हटलं मोबाईल घेऊन व्हिडिओ काढू, तेवढ्यात ते निघालं आणि वरती दुकानच्या सेटरला असं गोल गोल 2-3 राऊंड केले त्यांनी आणि ते फुलपाखरू निघून गेलं. हा पण एक असं म्हणजे मी म्हणते स्वामीच आले असतील, स्वामीच बघत असतील असं मला वाटतं. तर खरंच असे खूप असे छोट्या छोट्या खूप छोट्या मोठ्या गोष्टींचे खूप छान अनुभव येतात. आणि खरंच मला म्हणजे ते असं कसं असतं, आपल्या ज्यावेळेस स्वतःला जो एवढेच छोटा जरी अनुभव आला ना, त्याचा तो आनंद आणि त्याचे ते हे वेगळंच असतं. तर तुम्ही सुद्धा ही स्वामी सेवा करा, स्वामी भक्त व्हा आणि स्वामींची निष्ठेने सेवा करा. स्वामीजवळ काहीच मागू नका, तुम्ही फक्त श्रद्धेने भक्तिभावाने सेवा करा. एक माळ स्वामींची जप करा, एक 11 माळी करा, एक माळ करा, तुम्हाला जसं जमेल तशी सेवा करा. आणि देवीचा मंत्र सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते हा पण मंत्र रोज रोज केला तरी चालतं. नाही तुम्हाला रोज जमत, असं दिवसभरात समजा नाही तुम्हाला माळ घेऊन जप करायला जमत, तर तुम्ही येता जाता तो मंत्र म्हणा, दिवसभर तुम्ही कामात म्हणा, कुठलंही काम करत असताना तुम्ही तोंडात तेच राहू द्या, किंवा तुमच्या जे देव, मी माझं तर दिवसभर श्री स्वामी समर्थ तारक मंत्र मध्येच असं म्हणजे असं कुठल्या ना कुठल्या याचं नामस्मरण माझं चालूच असतं. तुम्हाला पण जे आवडेल, जे वाटतं तुम्हाला करायचं, तर ते तुम्ही नक्की करा आणि अनुभव घ्या आणि तुमच्या आयुष्यात पण असेच बदल होतील, खूप छान छान अनुभव येतील. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.